शिंदखेडा नगर परिषदेची निवडणूक जसजशी जवळ येत आहे तसे अनेक नाट्यमय घटना घडत असताना शिंदखेडा येथील गांधी चौकात झालेला हा प्रवेश सोहळा यात विरोधी पक्षातील मतदारांचा भाजपा प्रवेश झाल्यामुळे विरोधी पक्ष तरी राहील का या निवडणुकीबाबत संभ्रमावस्था निर्माण झाली आहे. विकासाच्या मुद्द्यावर आपण प्रवेश केल्याचा दावा प्रत्येक प्रवेश घेणाऱ्याने व्यक्त केला असला तरी यामागे काहीतरी राजकारण आहे की काय असा प्रश्न सर्वसामान्यांना पडतो. पण ते काही का असेना, शिंदखेडा नगराचा कायापालट झाला पाहिजे अशी माफक अपेक्षा सर्वसामान्य शिंदखेडा नगरातील नागरिक करतात. या कार्यक्रमासाठी नामदार जयकुमार रावल, भाजपा शहराध्यक्ष संजय कुमार महाजन, गटनेते अनिल वानखेडे, माजी नगराध्यक्ष रजनी वानखेडे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती नारायण पाटील, माजी सभापती जिजाबराव पाटील, माजी जिल्हा परिषद सदस्य पंकज कदम यांच्यासह अनेक मान्यवरांची या कार्यक्रमाला उपस्थिती होती. सबका साथ सबका विकास या तत्वावर सर्वांनी विश्वास ठेवून कार्य करावे अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली.
मी तर म्हणेल की पहिले आम्ही काय कमी आहे ते जाऊ द्या, तू काय दिवे लावले पहिले सांग, एक काम तरी केलंय का आयुष्यात? काम करायचं नाही, फक्त बकबक करत राहायचे आणि यांच्याकडे दुर्लक्ष करा. सूरज, तू फार मोठा नेता आहे, यांच्याकडे ते पाहण्याची लायकीचं आहे, निगेटिव्ह लोकांकडे लक्ष देऊ नका. हा शिंदखेडा शहर याला स्मार्ट शहर करण्याचा संकल्प आपण केला आणि मागच्या काळामध्ये ही ग्रामपंचायत होती, ही ग्रामपंचायतला नगर पंचायत बनवण्याचा विषय 2010मध्ये 11मध्ये आम्ही सुरू केला. त्या काळामधनं ग्रामपंचायत जी बनवली ती आता बदलत बदलत आता इथपर्यंत आली. या शहरामध्ये आपण एक नगरपंचायत स्थापना केली, पंचायत समितीची नवीन बिल्डिंग आली, तहसील कार्यालयाची नवीन बिल्डिंग आली, त्याच्यानंतर आदिवासी हॉस्टेलची बिल्डिंग आली, त्याच्यानंतर दलित बांधवांची बिल्डिंग आली आणि टप्प्याटप्प्यात विकासाच्या गोष्टी आपल्याकडे आहेत. पर्यटन मंत्री म्हणून होतो त्यावेळेस आपल्याकडे नदी किनार आपल्याकडे झाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातनं त्या कामाला आपण सुरुवात केली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये आपल्याकडे संधी मिळाल्यानंतर 2-2.5 वर्ष हे बिघाडीचं सरकार होतं, त्यांनी 1 रुपया शिंदखेड्याला दिला नाही. नंतरच्या काळामध्ये आपण जे ओपन स्पेस आहेत त्या संदर्भातले काम केले. त्याच्यानंतर भगवा चौकमध्ये तिथला परिसरातला काम केला. या कोर्टापासून तर आज लोक कधी सकाळी आपण पहाटे आलो तर लोक शिंदखेड्याच्या कोर्टापासून तर तिथपर्यंत आपलं पडसामाडपर्यंत चालत जातात.
कधी काळी लोक तिथे जायचे नाही, आता प्लॉटपर्यंत पडले बघा. आणि म्हणून या विरोधकांचा एक काळ तुम्ही मध्ये बसून नाही, ट्रॅक्टरमध्ये बसून घेऊन जा हे सगळं बघायला की काय काय आपल्याकडे होतंय. तालुक्यामध्ये अनेक आपण चांगल्या वास्तू इथे आणल्या, पोलीस स्टेशन पण आणलेलं आहे. ते पूर्वी पोलीस स्टेशन आपल्या तहसील कार्यालयामध्ये होतं, तिथून आपण तिथे नेलं. तिथे काही लोकांनी विरोध केला नसता तर ते पोलीस स्टेशन आपण मागे बांधलं असतं आणि पुढे एक ग्राउंड होतं. पण कोणीतरी एक घर बांधलं होतं अतिक्रमणमध्ये आणि हेच विरोधक, हे विकृतीवाले विरोधक त्या व्यक्तीला पाठिंबा देत होते. शेवटी आम्ही विरोधी पक्षात होतो, आम्ही पोलीस स्टेशन पुढे बांधून दिलं. म्हणजे एक घर अतिक्रमणमध्ये असणारं ते जर हटवलं असतं तर पोलीस स्टेशन अजून मागे गेलं असतं. पण त्या बाबतीतली चर्चा हे शहरामध्ये होणं गरजेचं आहे. परंतु
या कार्यक्रमावेळी विविध योजनांचे लोकार्पण व अनेक योजनांचे शुभारंभ नामदार रावल यांच्या हस्ते करण्यात आले. नगरपालिकेची निवडणूक जसजशी जवळ येते, कोणत्या नाट्यमय घडामोडी घडतात याकडे नगरवासीय औत्सुक्याने पाहत आहेत.